नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकऱ्यांना मंजूर पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण 32,44,000 शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा भेटणार आहे आणि 3013 कोटी रुपये रक्कम याच म्हणजे जुलै महिन्यामध्ये या सरसकट पीक विम्यासाठी विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट पीक विम्याचा अर्थ होतो की तुम्ही क्लेम केलेला असेल तरी तुम्हाला पीक विमा भेटेल आणि क्लेम केलेला नसेल तरी तुम्हाला पीक विमा भेटेल. परंतु राज्यातील 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र आहेत, परंतु या 34 जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल मंडळाने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 34 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे व त्या महसूल मंडळाची नावंसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि त्या महसूल मंडळामध्ये कोण्या पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे याचंही अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सरसकट पीक विम्यासाठी 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपयाची रक्कम मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महसूल मंडळाने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील जवळपास 48 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये अकोट, मुंडगाव, याचबरोबर पानाज, छोटा कुटासा, आसेगाव, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, याचबरोबर आडगाव बुद्रुक, याचबरोबर पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वहाळा, वाडेगव्हाण, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाभुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगवा, पलोस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, याचबरोबर ढाबा, पिंजर, याचबरोबर कुरणखेड, बार्शी टाकळी, याचबरोबर खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, हातगाव, याचबरोबर निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी व महान हे महसूल मंडळे पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे याच्यामध्ये मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलाडी, बडनेर, वळगाव नवसारी, याचबरोबर दावरगाव, माहुली जहांगीर, शिराळा, नांदगाव, याचबरोबर भातुकली, आष्टी, निंबा, आसरा, नांदगाव, दाभा, पापळ, लोणी, धानोरा गुरव, माहुली चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर, दत्तपूर, तळेगाव दशासूर, चांदूर रेल्वे, पळसखेड, घुईखोड, आमलावी, सातेफळ, मोर्शी, शिरखेड, हिवरखेड, रिद्धपूर, आंबाडा, नेरपिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुरजना घा, शेंदुरजना घाट, बेनोड, राजुरा बाजार, चांदूर बाजार, याचबरोबर करजगाव, आसेगाव, तळेगाव, मोहना, याचबरोबर पुढील महसूल मंडळे त्या जिल्ह्यातील तिवसा, कुर्रा, वरा, मोजरी, विहीगाव, याचबरोबर खल्लार, याचबरोबर सातेगाव, कपुस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, रामतीर्थ, सामदा, याचबरोबर येवदा, धारणी, कुळघाट, सावलीखेड, रासेगाव, आसदपूर, परसगाव, पाथरोड, खोलापूर, याचबरोबर दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, याचबरोबर हरिसाल, चुरणी, नळेगाव, सावेडी, सारवेडी, याचबरोबर कापूरवाडी, कडेगाव, भिंगार, नागापूर, जेऊर, चिंचोली, पाटील हे महसूल मंडळे पात्र आहेत. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील पंचायत सरसकट पीक विम्यासाठी महसूल मंडळे पात्र पुढील प्रमाणे, यामध्ये प्रामुख्याने वाळकी, चास, रुई 36, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडजिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळसी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंभळे, देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, भांबोरी, भंबोरा, याचबरोबर कोळंबी, मिरजगाव माही, जामखेड, आरणगाव, खर्डा, नानज, नायगाव, याचबरोबर शेवगाव, भातकुडगाव, याचबरोबर ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, याचबरोबर माणिकदौडी, टाकळी मानूर, करंजी, मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सलाबतपूर, कुकाना, चांदा, घोडेगाव, सोनाई, वडाळी, बहिरोबा, राहुरी बुद्रुक, सतराळ, ताहराबाद, देवळाली प्रवरा, टाकळी मिया, ब्राह्मणी, वांभोरी, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर या जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे, याचबरोबर शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपरणे, वीरगाव, समशेरपूर, राजूर, शिर्डी, कोतुळ, ब्राह्मणवाडा, याचबरोबर कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहेगाव, बोलका, पोहेगाव, राहता, लोणी, याचबरोबर बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीभान, अकोले, शिर्डी. आता मित्रांनो पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळे, ज्यामध्ये प्रामुख्याने तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हगरगा, हरंगा, याचबरोबर नळदुर्ग, परांडा, आसू, जावळा, अनाळा, सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, याचबरोबर वालवड, लेट, कळंब, इटकूर, येरमोहा, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, आडूळ, बाकनगर आणि नांदर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेली महसूल मंडळे पुढील प्रमाणे, यामध्ये आडूळ, बालनगर, नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांड, फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणी बुद्रुक, याचबरोबर गराज, लासूरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी, भेडाळ, सेंदूरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ, वेरूळ, याचबरोबर सुलतानपूर, बाजार सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भराडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापानेर, याचबरोबर देवगाव रंगारी, चिकलठाणा, पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी, याचबरोबर करंजखेड आणि पिंपळगाव. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे शिरोळ, नरसिंहवाडी, याचबरोबर नंदनी, जयसिंगपूर, शिरगो, कुरुंदवाड, दत्तवाड, याचबरोबर कापसी, खडकेवाड, याचबरोबर मुरगुड, कोवाड, सिद्धानेली, याचबरोबर मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढीलप्रमाणे चंदनखेडा, मुघोडी आणि आसोडा ही महसूल मंडळे आहेत. जळगाव जिल्ह्यातील नासिराबाद, म्हसवाद, भोकर, भुसावळ, वरणगाव, कुऱ्हे, याचबरोबर पिंपळगाव खुर्द, फैजपूर, किनगाव बुद्रुक, भालोदा, साकळी, बामनोड, खिर्डी बुद्रुक, निंभोरा बुद्रुक, मुक्ताईनगर, आंतुर्ली, घोडसगाव, अमळनेर, शिरूर, पातोडा, मारवाड, याचबरोबर नागाव, आमळगाव, भारवास, वावडे, या एरंडोल, रिंगणगाव, याचबरोबर कासोद, उत्तर, याचबरोबर शेलावे, चोरवाड, भदरपूर, याचबरोबर घारगाव, सलवा, पालवी, पिंपरी, सोनवळ, याचबरोबर चंद्रस, धानोरा प्रा, याचबरोबर त्या जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळी अंडावद, याचबरोबर गोरगावले, चोपडा, चहार्डी, याचबरोबर लासूर, हातेड बुद्रुक, पाचोडा, नरळदेवळा, याचबरोबर गाळण बुद्रुक, कुराडबी, पिंपळगाव बुद्रुक, वरखेडी बुद्रुक, जेरी बुद्रुक, याचबरोबर वाकडी, मालदाभडी, शेंदुर्णी पहूर, तोंडापूर, याचबरोबर भगगाव, कज्जगाव, याचबरोबर आमदाडे, कोळगाव, जळगाव शहर, पिंपराळा, यावल, सावद, ऐनापूर, याचबरोबर नळगाव, याचबरोबर नांद्रा हे महसूल मंडळे पात्र आहेत. मित्रांनो आता जालना जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे याच्यामध्ये जाफराबाद, माहुरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड बुद्रुक, घनसावंगी, उचेगाव, तीर्थपुरी बुद्रुक, तीर्थपुरी कु, याचबरोबर पिंपळगाव, आंतरवाली, टेंभी, रंजनी, जामसमर्थ, परतूर, वाटूर, आष्टी, सृष्टी, सातोना ही महसूल मंडळे आहेत. मित्रांनो धुळे जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे पात्र महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी धुळे शहर, आर्वी, याचबरोबर सोनगीर, नागाव बुद्रुक, फगणे, मुकाती, धुळे ग्रामीण, कुसुंबा, नेर म, लमकानी, म्हसळी प्रा, याचबरोबर दुसाने, निजामपूर, ब्राह्मणवेल, पिंपळनेर, उमरपट्टा, दहिवेल, शिरपूर, बोराडी, याचबरोबर आर्थ, जावखेडे, होनालथे, थाळनेर, सावंगी, शिरूर, बोरकुंड, साक्री, कासारे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे खांडबारा, सारंगखेडा, वडाळी, मांदाना, आसलोड, याचबरोबर शहादा, याचबरोबर मोहितेथ, कलसाडी, याचबरोबर प्रकाशा, ब्रह्मपुरी, मसवात, सोमवेल, विसरवाडी ही महसूल मंडळे आहेत. मित्रांनो संपूर्ण जिल्ह्याची मी महसूल मंडळे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची माहिती येईपर्यंत व्हिडिओ बघत चला. तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो आता पुढचा 12वा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील तुप्पा, निवगा, पिंपरखेड, वजिराबाद, वसरणी, विष्णुपुरी, तरोडा बुद्रुक, सरसम, कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवळ, पेटवडज, उस्माननगर, बारुळ, मुखेड, जांबुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड आणि जवळगाव या महसूल मंडळांचा समावेश आहे. मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील बरबडा, केळगाव, खापा, निमखेड, सिरसी, मेंदला, सावनेर, पाटण, सावंगी, देवळापार आणि खाट, येवना आणि मोहना ही महसूल मंडळे आहेत. नाशिक जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढीलप्रमाणे, ज्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, देवळाली, याचबरोबर सातपूर, गिरनारे, शिंदे, माडसावंगी, मखमलाबाद, पाथर्डी, दिंडोरी, मोहाडी, वरखेडा, निफाड, पिंपळगाव बुद्रुक, रानवड, लासलगाव, चांदोरी, देवगाव, सायखेडा, याचबरोबर ओझर, नांदूर याचबरोबर चांदवस, रायपूर, दिगवड, दुगाव, वडनेर, भैरव, वडाळी भोई, नांदगाव, मनमाड, वेहेगाव, जातेगाव, हिसावळ बुद्रुक, कळवण आणि नवी बेज ही महसूल मंडळे आहेत. आणि नाशिक जिल्ह्यातीलच काही महसूल मंडळे आहेत, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. मोकभंगी, कनाशी, बागलान, ब्रह्मणगाव, नागपूर, जयखेडा, वीरगाव, याचबरोबर डास सौदाने, मुल्हेर, ताहराबाद, देवळा, लोहनर, उमरारे, आंभोरा, पेडगाव, जांबझरी ही महसूल मंडळे आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे पेडगाव, जामझरी, सिंगणापूर, दैठणा, पिंगळी, ताडकळस, लिमला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटोरी, बनवस, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठ, याचबरोबर आवलगाव, पाथरी, बाबलगाव, हातगाव, मानवत, केकरजवळा, कोल्हा, सेलू, देऊळगाव गट, वालूर, कुटता, चिकलठाणा, जिंतूर, सांगवीम, बामणी, बोरी, आडगाव, चारठाणा, परभणी, परभणी ग्रामीण, पूर्णा ही महसूल मंडळे आहेत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळे कोथरूड, खडकवासला, थेऊर, उरळी, कांचन, खेड, शिवापूर, भोसरी, चिंचवड, कलस, हडपसर, वाघोली, पुणे, जुन्नर, नारायणगाव, वडगाव, आनंद, निमुलगाव, सावबेला, ओतूर, राजगुरुनगर पॉईंट, चाकण, राजगुरुनगर पॉईंट, चाकण, आळंदी, पिंपळगाव तालुका खेड, याचबरोबर कनेसर, कडस, घोडेगाव, कळंब, पारगाव, मंचर, किकवी, वेळू, संगमनेर, याचबरोबर आपटाळे, याचबरोबर वाडा, भोर आणि तळेगाव दाभाडे. मित्रांनो, पुढची महसूल मंडळे बीड जिल्ह्यातील आहेत, कारण की बीड जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पुढील महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले, ज्यामध्ये पाली, माळजवळा, नाळवंडी, राजुरी, पिंपळनेर, पेडगाव, मांजरसुंबा, चौसाळा, नेकनूर, पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, आष्टी, आष्टीकडा, टाकळसिंगी, दवळ वडगाव, याचबरोबर धामणगाव, धानोरा, पिंपळा, शिऊर, कासार, रायमोहा, तिंतरवणी, गेवराई, मादळमोही, जातेगाव, पाचेगाव, धोंडराई, उमापूर, चकलांबा, शिरसदेवी, रेवकी, तलवाडा, माजलगाव, गंगामसाला, किट्टी आडगाव, तालगाव, तालखेड, नायत्रड, दितूड, केज, युसुफ वडगाव, हनुमंत पिंपरी, होल, विडा, बनसारोळा, पिंपरी, धर्मापुरी, नागापुरी, सिरसाळा, पिंपळगाव गाडे, बीड आणि नांदूरघाट. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेले महसूल मंडळे पुढील प्रमाणे. याच्यामध्ये आदमपूर, उंदरी, एकलारा, कोलारा, मेरा खुर्द, घोडप, पेठ, शेलगाव, आटोल, चांदई, देऊळगाव आर, देऊळगाव म, मेहुणा राजा, अंधेरा, मेहकर, याचबरोबर जानेफळ, हिवरा, आश्रम, डोणगाव, देऊळगाव मावळी, याचबरोबर वरवंड, लोणी गवळी, याचबरोबर अंजनी बुद्रुक, नायगाव, याचबरोबर नायगावच्या नंतर सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर राजा, दत्तापूर, याचबरोबर वरणगाव, लोणी गवळी, अंजन बुद्रुक, दत्ता, मलकापूर, पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदुर्जन सा, खेरडा, जांभूळधाबा, मोताळ, याचबरोबर बोराखेडी, धामणगाव बडे, पिंपळगाव गवळी, रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, नांदुरा, वडनेर, शेंबा, निमगाव, चांदूर बिस्वा, म्हाळुंगी, खामगाव, पायराजा, लखनवाडा, हिवरखेड, काळेगाव, आवर, अटाली, पळशी बुद्रुक, आडगाव, मानसगाव, जामोदपाई, काळे, वळसिंगी, आसलगाव, संग्रामपूर, सोनाळा, बावनबीर, पारतूड, कौथल, चिखली, हातानी, दाताळ आणि धारणगाव. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेली महसूल मंडळे पुढील प्रमाण, ज्यामध्ये झाडगाव, दारव्हा, चिखली, बोरी बुद्रुक, शिरगाव, सिराजगाव, मोझर, ब्राह्मणगाव, वरुण, याचबरोबर वेणी, मांगनकिनी, धरफळ, याचबरोबर पहूर, खंडाळा, याचबरोबर बिटरगाव बुद्रुक, लोहा, गौळ खुद्रुक, शंबाळ पिंपरी ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेली महसूल मंडळी पुढील प्रमाणे, ज्यामध्ये लातूर, बाभुळगाव, हांगरूळ बुद्रुक, याचबरोबर कासारखेड, मुरुड, याचबरोबर जातेगाव, याचबरोबर तांदुळजा, चिंचोली बुद्रुक, याचबरोबर औसा, लामजाना, भादा, बेलकुंड, किनीथोट, किल्लारी, निलंगा, पंचोली, याचबरोबर नित्तूर, औरंद, शहांजी, कासार बलबुंदा, आंबुलगा बुद्रुक, मदनसुरी, कासार शिरसी, शिरूर अनंतपाळ, साकोळ, हिसामाबाद, याचबरोबर वाहवना, नलगीर, तिची, देवर्जन, जळकोट, घोणाशी, दिवाणी, वलांडी, चाकूर, नळेगाव, वडवळ, शेलगाव, याचबरोबर जांब झरी बुद्रुक, आदमपूर, खंडाळी, याचबरोबर किनगाव, अंदोरी, शिर ताजबंद, हाडोळताली आणि उदगीर ही महसूल मंडळी पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील पुढील महसूल मंडळी पात्र झालेली: वाशी, पारडी, टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाणा, वारला केकतुम्हारा, कोंढाळ, झांबरे, पारडी आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाड, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा बाजार, लामरगाव, कामरगाव, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, किनीराजा, येडशी, चंदस, आसेगाव 2 आणि पोही आणि घालगाव ही महसूल मंडळी पात्र करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील आर्वी, वाठोदा, विरुल, आष्टी, कारंजा, विजय गोपाल, तळेगाव, साहूर, ढाणेगाव, समुद्रपूर, जाम आणि शिंदी ही महसूल मंडळे आहेत. सांगली जिल्ह्यातील घालगाव, देशिंग, कुची, कवठे महाकाळ, हिंगणघाट, वाळवा, कोरेगाव, कुर्ला, तांदूळवाडी, टाकरी, कासेगाव, बहे, आष्टा, इस्लामपूर, कामेरी, संख, मांडग्याल, जत, मुचुर्डी, डफळापूर, याचबरोबर कुंभारी, उमदी, शेगाव, मांजर्डे, इसापूर, येळवी, माने, राजुरी, सावळाज, तासगाव, कुंडल, पलूस, याचबरोबर दिगंची, खरसुंडी, याचबरोबर आटपाडी, याचबरोबर भिलवडी, याचबरोबर अक्कलकोप, याचबरोबर ही महसूल आता ही एवढीच महसूल मंडळे आहेत. याचबरोबर पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेलारी, तिर्रे, मार्डी, वडाळ, सोलापूर, याचबरोबर बोरामणी, वळसंग, मुरडप, होतागी, मुत्सी, निंबर्गी, विंचूर, अक्कलकोट, जेऊर, तलवळ, करजगी, दुधनी, मेदर्गी, वागदरी, याचबरोबर मित्रांनो चपळगाव, किन्नी, कामरी, कामठी बुद्रुक, टाकळी, सिकंदर, पेनूर, वाघोली, मरखेड, सावळखेड, शेटफळ आणि याचबरोबर मोहोळ, मोडनिंब, पंढरपूर, भांडी शेगाव, भाळवणी, करकंब, पाटुकली, फुलज, चाळे, तुंगत, कासेगाव, बोराळी, मारवाडी, आंधळगाव, मारापूर, मंगळवेढा, भोसे आणि हुलजंती ही महसूल मंडळे पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील नरसी, बासंबा, वाकोडी, औंढा, सलाना, याचबरोबर हट्टा, याचबरोबर कुरुंदा, सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, साखरा, पानकनेरगाव, हट्टा, सिरसम बुद्रुक, खांबाळा, जवळा बुद्रुक, जवळा बाजार आणि टेंभुर्णी हे महसूल मंडळांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना एकूण 8,000 कोटी रुपयांचं अनुदान म्हणजे राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा वितरित केला, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्यापासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलेलं होतं. आणि अखेर आता विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील या सर्व जिल्ह्यातील हे जे काही पात्र महसूल मंडळ मी तुम्हाला सांगितले, या सर्व पात्र महसूल मंडळातील 32,44,000 शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपयाचा सरसकट पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता हेक्टरी सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी आणि ज्या जिल्ह्यातील ज्या भागामध्ये जे काही पीक आहे ते सरसकट तुम्हाला पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 30,000 रुपयापर्यंत केलं जाऊ शकते आणि या जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत या पीक विम्याचं वितरण होईल अशी सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जी काही आकडेवारी जी आहे ही कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे आणि कृषी विभागाची आकडेवारी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.